बड्डेची ऑर्डर होती आणि पाच ते सहा जणांसाठी ही भाजी पाहिजे होती. भाजी ना इतकी मस्त झाली आणि अगदी कमी वेळेमध्ये तयार झाली, जास्त तामझाम करावी लागली नाही. आणि कलर बघू शकता, इतका व्यवस्थित कलर आला ना याला, जसा आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये व्हेज कोल्हापुरी मागवतो ना, अगदी सेम दिसायला सुद्धा तशी झाली आणि चवसुद्धा अगदी भन्नाट अशी आली याची. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना माझ्याकडे जी ऑर्डर आली होती व्हेज कोल्हापुरीची, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी. तर भाज्या ना ज्या व्हेज कोल्हापुरीला लागतात ना त्याच भाज्या घेतलेल्या आहेत, पण त्या अगोदर ना एक मसाला करायचा आहे. तर त्यासाठी इथं कढई ठेवली आणि कढईमध्ये ना अगदी बेसिक मसाले घातलेत, खडे मसाले, जसं की एक चमचा जिरं घातले, पाच सहा लवंगा, तीन चार काळी मिरी, तमालपत्र, चक्रीफूल, जावेत्री, दालचिनीचा तुकडा आणि आहे ना तीन ते चार मोठे कांदे घातलेले आहेत. आता या भाजीला आहे ना अगदी घट्टसरपणा जो असतो तो ह्या कांद्यामुळे असतो. त्याची ग्रेव्ही जितकी चांगली होती ना तितकीच भाजी चवीला खूप छान लागते. आता कांदा हलकासा भाजत आला, अगदी पारदर्शक झाला, ट्रान्सपरंट झाला की यामध्ये ना तीन चार लसणाच्या पाकळ्या, थोड्याशी आलं घातलेले आणि भरपूर असं आहे ना टोमॅटो घातलाय. टोमॅटोने ना याला चव आणि आहे ना कलर खूप अफलातून येतो. आता टोमॅटो बघा छान लवकर मौसूद होण्यासाठी ना यावरती थोडंसं मीठ घातलं आणि झाकण लावून आहे ना एक वाफ काढून घेतली. त्यामुळे ना टोमॅटो चांगला मौसूद होतो आणि ग्रेव्हीमध्ये ना त्याचा रंग आणि चव छान अशी उतरली जाते. आता टोमॅटो चांगला असा मौसूद झालेला आहे आणि इथं बघा हलकासा आहे ना मसाला आपला तयार झालेला आहे. पण यामध्ये ना या मसाल्याला अगदी एकसंधपणा येण्यासाठी इथं मी थोडेसे काजू घातलेले आहेत. तर मी इथं काजू घातलेले आहेत, तर तुम्ही ना इथं मगज बी आणि खसखस भिजत घालून जरी घातली ना तरीसुद्धा भाजी चवीला खूप छान होती, अगदी घट्टसर होती. जशी आपल्याला हॉ हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच होती. मसाला आहे ना मी इथं भाजलेला काढून घेते आणि एका डिशमध्ये थंड करायला ठेवते. इथं काही बेसिक भाज्या घेतलेल्या आहेत, जसं की मी फुलगोबी घेतलेला आहे, बीन्स घेतलेले म्हणजे श्रावणी घेवडा, ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि मटार घेतलेला आहे, गाजर घेतलेले आणि थोडेसे ना पनीरचे तुकडे घेतलेले आहेत. आता या सगळ्या भाज्या आहेत ना थोडंसं त्याच कढईमध्ये तेल घालून तेलावर चांगल्या परतून घ्यायच्यात. या भाज्यांना आहे ना भाज्यांचा रंग चेंज होऊन द्यायचा नाहीये. जर रंग चेंज झाला ना तर ग्रेव्हीमध्ये बघा भाज्या ह्या काळपटसर दिसतात आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण या भाज्या ही भाजी खातो ना तर त्या भाज्या बघा जशा आहेत ना तशा दिसतात आणि खायला सुद्धा अगदी अफलातून लागते ही भाजी. आता इथं बघा एक दोन ते तीन मिनिटभर आहे ना या भाज्या चांगल्या फास्ट गॅसवर परतून घेतल्यात. या भाज्यांचा रंग अजिबात चेंज होऊन दिलेला नाहीये. चांगल्या परतून झाल्या की या भाज्या ना एका डिशमध्ये काढून घेते. अगदी आहे ना दहा ते पंधरा मिनिटात ही ऑर्डरची भाजी माझी तयार झालेली आणि खरंच इतकी टेस्टी झाली ना, त्यांना माझी जी भाजी मी ज्या पद्धतीने बनवली ना त्यांना भाजीसुद्धा खूप आवडली, खूप मस्त झाली. आता ह्या भाज्या सगळ्या मी काढून घेतल्या. इथे एक मिक्सरचं भांडं घेतले आणि जो मसाला सुरुवातीला आपण भाजून घेतला होता तो मसाला सगळा यामध्ये घालून घेणार आहे. आता या भाजीला जो रंग असतो ना तो या मिरचीमुळे असतो बघा. तर ही मिरची आहे ना एक तासभर गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवली होती. तर ही बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची चांगली भिजवून झाली ना की जे यातलं आपण पाणी भिजत ठेवलेलं जे पाणी होतं ना ते यामध्ये घालायचं नाही, नाहीतर काय होतं भाजीला आहे ना थोडंसं मिरचट मिरचट भाजी लागते. आणि बिया आहेत ना त्याच्या काढून घेतल्या होत्या, फक्त कलर येण्यासाठी आहे ना हा ही मिरची मी यामध्ये घातली होती आणि पाणी न घालता बारीकसर अशी वाटून घेतली. आता त्याच कढईमध्ये ना थोडंसं तेल आणि बटर घालते मी. तर मी इथं बटर घातलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्याकडं दुधावरची साई असेल ना ती फेटून घातली ना तरीसुद्धा अगदी क्रीमी सिल्की ही व्हेज भाजी तयार होती. आता जो मसाला केला होता तो यामध्ये घालायचा आणि मसाला ऑलरेडी आपला भाजलेला आहे, फक्त जो कच्चेपणा होता ना हलकासा तो काढून घ्यायचा आहे. मसाल्यातनं जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही ना तोपर्यंत हा मसाला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. आणि मसाला बघू शकताय कलर इतका सुरेख असा आलेला आहे. जितका मसाला छान भाजला जातो ना तितकाच त्याचा कलर छान अगदी दाटसर होतो. इथं काही बेसिक मसाले घालायचे, तर इथं दीड चमचा मी धनेपूड घातलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि बेडगी मिरचीचं जे लाल तिखट असतं ना ते घातलेलं आहे अगदी एक चमचा. आणि ही व्हेज कोल्हापुरी जी भाजी असते ना अगदी तिखट झणझणीत नसती, हलकीशी तिखट असते बघा. आता इथं मुलंसुद्धा खाणार होती म्हणून मी तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी केलं. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर थोडंसं यामध्ये लाल तिखट वाढवू शकता. आता ग्रेव्हीला आहे ना रंग चांगला येण्यासाठी इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि बघू शकताय ग्रेव्ही अगदी स्मूथ सिल्की तयार झालेली आहे. जशी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये असते ना अगदी सेम भाजी तशी दिसतीये. आता ज्या भाज्या आपण परतून घेतल्या होत्या ना तेलावर फ्राय केल्या होत्या त्या भाज्या यामध्ये घालायच्यात. आणि बघा भाज्या घातल्यानंतर आहे ना ग्रेव्ही इतकी सुंदर अशी दिसतीये, वाव खूपच छान झालेली आहे. आणि ज्या वेळेस आहे ना आपण एखादी भाजी बनवतो आणि पुढून कौतुकाची जी थाप येते ना तीच आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते बघा. आता इथं ना भाजीवर मी एक झाकण ठेवलं आणि हलकीशी एक वाफ काढून घेतली. आता जे पनीर घेतलं होतं तर इथं पनीर बघा मी अडीचशे ग्रॅम मी पनीर घेतलं होतं आणि भाज्या ज्या मी घेतल्यात ना त्या मी त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये किती प्रमाणात घेतल्यात ते सांगेलच मी, त्याची काही काळजी करू नका. तर ही ना भाजी पाच ते सहा पाच ते सहा जणांसाठी ना आरामात तयार होते. त्यांना ही भाजी दिल्यानंतर सुद्धा खाऊन सुद्धा शिल्लक राहिली, इतकी टेस्टी झाली आणि सगळ्यांना खूप आवडली सुद्धा. आता भाजीवर आहे ना परत मी झाकण काढलं आणि यामध्ये ना एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता हा किचन किंग मसाला विकतचाच आहे, हा काही घरी बनवलेला नाही आहे मी. आणि जो गर गरम मसाला घातला ना तो घरीच बनवलेला होता. गरम मसाला घातला आणि किचन किंग मसाला घातल्यानंतर भाजीला जो सुगंध सुटला म्हणून सांगू की नाही, अगदी घरभर याचा सुगंध सुटला. आणि असं झालेलं की भाजी मी कधी एकदा टेस्ट करून बघतीये, खूप छान झाली. तुम्ही या अगोदर जर अशी भाजी केली नसेल ना तर एकदा करून नक्की बघा. आणि व्हिडिओ जर थोडासा जरी तुम्हाला आवडला ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता बघा यामध्ये थोडंसं मी मीठ घातलं आणि झाकण ठेवलं, त्याच्यामुळे ना मीठ आपण तसंही टोमॅटो शिजवताना घातलं होतं म्हणून मिठाचा व्यवस्थित अंदाज घेऊनच मीठ घालायचं, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. थोडंसं कसुरी मेथी घातली आणि भाजी नाही तर ऑलमोस्ट तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. आणि यासोबत ना मला थोडं जी ऑर्डर होती चपात्यांची सुद्धा होती आणि कोशिंबिरीची सुद्धा होती. सुरुवातीला मी दाखवलंच, तुम्ही या अगोदर जर केली नसेल ना तर नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.